Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच म्हणजे कालच सीईटीचा रिझल्ट लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, M H C E टीचा रिझल्ट लागलेला आहे. यामध्ये पीसीएम ग्रुपमध्ये विद्यार्थ्यांना पर्सेंटाईलचा जर विचार केला तर खूप कमी पर्सेंटाईल आहेत. मग पर्सेंटाईल म्हणजे काय हे विद्यार्थ्यांना माहित नाही. आतापर्यंत स्कोर येत होता, मग मला एवढं कमी का मार्क्स? कोणाला एक आहे, कोणाला सहा आहे, कोणाला नव्वद आहे, तर कोणाला पंच्याण्णव आहे, कोणाला साठ आहे, असे कमी जास्त मार्क्स का? विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना हे समजत नाही, शहरी भागातील विद्यार्थ्यांना हे कळत नाही. पण हे लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की या वेळेला जी काही सीईटीची एक्झाम आहे, ही सीईटीची एक्झाम नऊ दिवस चाललेली आहे. मग नऊ दिवस चाललेली आहे तर नऊ दिवसांचे शिफ्ट वाईज पेपर कठीण, सोपा या पद्धतीने कमी जास्त होत होता विद्यार्थी मित्रांनो. यानुसार शिफ्ट वाईज या सर्व गोष्टी होत असतं, म्हणून हे नॉर्मलाइज करण्यात आलं आणि नॉर्मलायझेशन नुसार तुम्हाला पर्सेंटाईल देण्यात आले विद्यार्थी मित्रांनो. मग मला कमी मार्क्स आहे, मी काय करू, हा खूप मोठा प्रश्न आहे विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांसमोर. मग मला कमी मार्क्स आहेत, मला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळेल का, मला इंजिनिअरिंग करता येईल का, की बीएससी करू का, बीए करू का, काय करता येईल मला, बीसीए करू का, बीबीए करू का, असे खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेले आहे. या सर्व प्रश्नांचं उत्तर मी या ठिकाणी देणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण जर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब म्हणजे पहिल्यांदा जर बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षणासंदर्भातील, एज्युकेशनच्या संदर्भातील जे काही गाईडलाईन आहे, प्रवेशापासून तुम्हाला काउन्सिलिंग या सर्व गोष्टी आम्ही आमच्या मार्फत करत असतो विद्यार्थी मित्रांनो. कायमस्वरूपी आणि तेही मोफत, कोणत्याही फीज शुल्क किंवा काही आकारले जाणार नाही विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रातील कोणत्याही वसतिगृहाचं असो, राहण्याची व्यवस्था असो, योजना असो, या सर्व योजनेचा आम्ही आपल्याला मार्गदर्शन करत असतो विद्यार्थी मित्रांनो. तर मग सीईटीचा मुद्दा आहे, सीईटीला मला कमी मार्क्स मिळाले हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगचे कॉलेज एवढे सारे इंजिनिअरिंगचे कॉलेज आहेत की आपण प्रवेश जे घेतो दरवर्षी ते प्रवेश घेतल्या जा गेल्यानंतरही जागा शिल्लक असतात विद्यार्थी मित्रांनो. एवढे सारे कॉलेज आहेत, म्हणून लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला जर एक जरी पर्सेंटाईल असेल तरी तुम्हाला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळणार आहे. हे डोक्यातून काढून टाका की मला एक मार्क आहे, सहा मार्क आहे, तुम्हाला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळणार नाही. इंजिनिअरिंगला तुम्हाला नक्की प्रवेश मिळेल, कारण एक मार्क असेल तरी, आणि एक मार्क नाही एक पेक्षाही कमी जरी असेल, शून्य शून्य पॉईंट एक जरी असेल विद्यार्थी मित्रांनो पर्सेंटाईल, तरी तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे, प्रवेश मिळणार आहे. मुद्दा हा आहे की विद्यार्थी मित्रांनो, आपण जे इंजिनिअरिंग करणार आहात, खरंच आपल्याला मी इंजिनिअरिंग करण्याची आवड आहे का, माझ्यात कॅलिबर आहे का, माझ्यात स्पार्क आहे का, मी करू शकतो का, हा महत्वाचा मुद्दा आहे. मला कोणती ब्रँच पाहिजे, मला कोणती ब्रँच निवडायची आहे, ह्या सर्व गोष्टींचा सारासार विचार आपल्याला करायचा आहे. त्यानंतरच तुम्ही इंजिनिअरिंगला ऍडमिशन करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इंजिनिअरिंगला ऍडमिशन करताना तुम्हाला असं वाटतंय की मला मार्क्स किती आहे, मार्क्स चांगले आहेत, मग मार्क्स चांगले आहेत तर तुम्ही आधी जे काही गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये तुम्ही आपला स्वतःचा कॅपराऊंड मध्ये खेळू शकता आणि त्यानुसार चांगल्या कॉलेजला तुम्ही ऍडमिशन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पुण्याच्या संदर्भात सीओईपी झालं, मग यशात जर सीओईपी असेल, राम नागपूरमध्ये रामदेव बाबा असेल, प्रियदर्शिनी असेल, वायसीसी असेल, हे जी कॉलेजेस आहेत किंवा सांगलीमध्ये वालचंद कॉलेजेस आहे कॉलेज आहे, असे जे कॉलेज आहे त्या कॉलेजेसमध्ये जर आपल्याला ऍडमिशन पाहिजे असेल तर तुम्हाला मार्क्स जास्त मिळवणं गरजेचं होतं. मग तुम्हाला मार्क्स कमी आहे, मी काय करू? आता ते झालं तर झालं, कारण तुम्ही सीईटी जी आहे ती दिलेली आहे. मग आता जे मार्क्स मिळाले आहे त्यामध्ये समाधान मानून तुम्हाला जर इंजिनिअरिंग करायची आहे तर तुम्ही विद्यार्थी विद्यार्थ्यांना नक्की प्रवेश मिळवू शकता. याकरिता कोणत्याही माणसांना किंवा कोणत्याही व्यक्तीने तुम्हाला काउन्सिलिंग करतो म्हणून काही प्रमाणात, जसं एस टी विद्यार्थी आहे, एस सी विद्यार्थी आहे, ओबीसी विद्यार्थी आहेत, याचं डोनेशनचं वेगळं, फीज मी हे करतोय, मी कमी करतो, शून्य रुपयात ऍडमिशन देतो, व्हॅलिडिटी नसेल तरी ऍडमिशन देतो, या व्यक्तींपासून आपल्याला सावधान राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही व्यक्ती फक्त तुम्हाला इंजिनिअरिंगच्या बद्दल सांगू शकतात. आम्ही किंवा मी या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला इंजिनिअरिंगला जर प्रवेश मिळत असेल तर तुम्हाला राहण्याची व्यवस्था, तुम्ही एस सी असाल तरी राहण्याची व्यवस्था ही शासन करत असते, तुम्ही जर एस टी असाल तरी राहण्याची व्यवस्था शासन करत असेल, ओबीसी असेल, एस टी एन टी असेल, एसबीसी असेल किंवा व्हीजेएनटी असेल, या सर्व विद्यार्थ्यांची व्यवस्था ही शासन राहण्यासाठी करत असते. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं वसतिगृहात जर राहण्याची व्यवस्था होत नसेल तर तुम्हाला शासन विद पुन्हा ज्या काही योजना आहेत त्या सुद्धा योजनांच्या मार्फत तुम्हाला राहण्याची व्यवस्था करत असते किंवा पैशाच्या स्वरूपात मदत करत असते. विद्यार्थी मित्रांनो, म्हणून इंजिनिअरिंगला जर प्रवेश घ्यायचा असेल तुम्हाला तर इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी विचार करून चालणार नाही, तुम्हाला नक्कीच एक मार्क जरी असेल तरी तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. म्हणून कमी मार्क्स मिळाले म्हणून रडत बसू नका विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्या तुम्हाला प्रवेशासाठी आम्ही मदत करू. तुम्ही मला फोनही करू शकता, मी कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर पण देतोय विद्यार्थी मित्रांनो, आणि तुम्हाला ज्या काही योजना आहेत त्या योजनेची सुद्धा माहिती त्या कमेंट बॉक्समध्ये देतो. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, आपली भीती दूर झाली असेल तर मला या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि एज्युकेशनच्या संदर्भात असो की कोणत्याही आपल्या मित्रांच्या संदर्भात असो, पालकांच्या संदर्भात असो किंवा आपल्या भाऊबंधाच्या मदतीच्या संदर्भात असो, याकरिता कायमस्वरूपी या चॅनलवरून आपल्याला मदत करण्यात येईल विद्यार्थी मित्रांनो. याकरिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.